CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अभिष्टचिंतन अभिष्टचिंतन माननीय भाऊसो श्री चंद्रहासभाई गुजराथी, सहकार भारतीच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, चोपडा पीपल्स बँक चेअरमन, चोपडा साखर कारखान्याचे चेअरमन, सामाजिक वसा जपलेले व सामान्यांच्या सुखादुखात सहभाग होऊन जनतेत रमणारे माननीय श्री भाऊसो चंद्रहासभाई गुजराथी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार, माननीय श्री माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी, माननीय श्री भाऊसो शरद सत्यवान देशमुख, माजी शहर अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गट, जय बजरंग बहुउद्देशीय संस्था पाटीलगडी चोपडा, जिल्हा जळगाव व समस्त देशमुख परिवार आणि भाऊसो शरद देशमुख मित्र मंडळ, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ता. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.